दोन हजार अकरापासून ओळखतोय. त्यांनी शिवबा संघटना काढली होती आमच्या गावापाशीच, ते राहायला कारखान्यावर आमच्या गाव नागझरीपाशी. त्यांना मी खूप दिवसापासून ओळखतो. त्या मा त्या माणसाच्या अंगात थोडासुद्धा स्वार्थ नाही. हे सारं समाजासाठी करणारा माणूस आहे. त्यांना आरक्षण हेच पाहिजे. ते सध्या जरी आरक्षण सरकारने दिलं ना, आम्हाला आमदारकीची गरज नाही, कायाचीच गरज नाही, आम्हाला फक्त आरक्षण पाहिजे. कारण मराठा समाज हा जरांगे पाटलांच्या डोळे झाकून पाठीशी उभा आहे. जरांगे पाटील जे म्हणतील तीच पूर्व दिशा ठरणार आहे.
सरकार येईल.
लोकसभेला परिणाम होऊ गेलेत, आता विधानसभेच्या निवडणूक आहेत.
तर मग आता ते सर ब- पाटलांनी तर सांगून दिले दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवणार आहे पाटील.
मग सरकार येईल का दोनशे अठ्ठ्याऐंशी जागावर?
हा, आमचंच सरकार येणार.
नमस्कार, सध्या आपण बीड या ठिकाणी आहोत. सध्या बीड या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांची भव्य अशी सभा पार पडत आहे. यांच्या रॅलीमध्ये आपण आहोत आणि या रॅलीमध्ये बरेचसे मराठा बांधव आपल्यासोबत आहेत. दादा, काय सांगाल एकंदरीत ही जी भव्य अशी रॅली आहे, ह्या एकंदरीत रॅलीबद्दल काय सांगाल आपण?
ही माननीय श्री मनोजदादा जरांगे यांची रॅली आहे. जरांगे पाटलाच्या सहा तारखेपासून पूर्ण जिल्ह्या जिल्ह्यात दौरा चालू आहे. त्यामुळे आज आपला बीड जिल्हा म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील यांचा बालकिल्ला आहे. या बालकिल्ल्यात जरांगे पाटलांना स्वागतासाठी दहा ते पंधरा लाख या ठिकाणी लोकसंख्या आलेली आहे. जरांगे पाटलाचा भव्य दिव्य या ठिकाणी स्वागत होणार आहे. जरांगे पाटीलचे पाटलांचे आगमन झालेले आहे बीड जिल्ह्यात, त्यामुळे एवढे लोक जमलेले आहेत. सकाळी आठ वाजल्यापासून आम्ही स्वतः आलेलो आहोत टू व्हीलरवर. आमचे माझे गाव नागझरी या ठिकाणून आम्ही पन्नास साठ गाड्या घेऊन त्या ठिकाणी आलेलो आहोत. कारण त्यांचा हा बीड जिल्हा हा जन्मस्थान आहे, कारण त्यांचं मातूर हे गाव आहे जिल्ह्यातलं, म्हणून हा त्यांचा बालकिल्ला आहे. त्याच्यामुळं मनोज दादा जरांगे पाटील हा त्यांचा बालकिल्ला म्हणून बोलला जातो.
ओळखला जातो.
हे काय आहे राजकारणी, काय आहे राजकारणी आपल्या याचे समाजासाठी एकामेकात वाद लावून द्यायला लागलेले आहेत.
समाजामध्ये
असा खेड्यापाड्यात कुठेही ओबीसी आणि मराठा समाजाचा काही बी वाद नाही, काहीच नाही.
जात भेद काही नाही.
पण हे काय राजकारणी आपापल्या स्वार्थासाठी किंवा आपापल्या पदासाठी की त्यांना एखादं पद भेटावं त्यासाठी जातीवाद करतात. पण मनोज दादा जरांगे पाटील यांना मी दोन हजार अकरापासून ओळखतोय. त्यांनी शिवबा संघटना काढली होती आमच्या गावापाशीच, ते राहायला कारखान्यावर आमच्या गाव नागझरीपाशी. त्यांना मी खूप दिवसापासून ओळखतो. त्या मा या माणसाच्या अंगात थोडासुद्धा स्वार्थ नाही. हे सारं समाजासाठी करणारा माणूस आहे. त्यामुळे आपण त्यांना पूर्ण पाठिंबा देतो. त्याच्यामुळे पूर्ण मराठा समाज हा निस्वार्थी माणूस आहे, म्हणून पूर्ण मराठा समाज एकजुटीने त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे आणि कायम खंबीरपणे उभा राहणार आहे. जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत मराठा समाज कायम त्यांच्या पाठीशी उभा राहणार आहे.
एक मराठा,
लाख मराठा,
एक मराठा, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
लाख मराठा, हम तुम्हारे साथ हैं.
जय भवानी.
असं म्हटलं जातं की मनोज जरांगे पाटील हा फॅक्टर जो आहे लोकसभेला चालला, काय सांगाल तुम्हाला, खरंच चाललाय आणि विधानसभेत काय त्याचा इम्पॅक्ट होणार?
जरांगे पाटलांनी लोकसभेला त्यांचा काही बी संबंध नव्हता. त्यांनी कोणाला म्हणले सुद्धा नाही की कोणाला मतदान करा किंवा नका करू. यांचं त्यांच्या राजकारणाशी काहीच घेणं देणं नाही. त्यांचं फक्त समाज आणि समाज हाच त्यांचा निर्णय आहे. त्यांना आरक्षण हेच पाहिजे. ते सध्या जरी आरक्षण सरकारने दिलं ना, आम्हाला आमदारकीची गरज नाही, कायाचीच गरज नाही, आम्हाला फक्त आरक्षण पाहिजे. गोरगरिबांचे लेकरं मोठे व्हावं, शिकावा, हेच त्यांचा ध्येय आहे. त्यांना कोणत्या निस्वार्थी माणूस आहे, त्यांना पद नाही, काही नाही, पैसा नाही पाहिजे त्यांच्या, कारण त्यांचे एक बी अशी प्रॉपर्टी काहीच नाही त्यांच्याकडे. दोन एकर जमीन आहे ती बी लिहून ठेवलेली कोणाकडे तरी, प्रॉपर्टी त्यांची अशी काहीच नाही, निस्वार्थी माणूस ते.
बरं, आता
आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
एक
एक मराठा लाख मराठा.
दादा, तेरा तारखेपर्यंतचा अल्टिमेटम दिलेला आहे सरकारला जरांगे पाटील यांनी, काय सांगाल? तेरा तारखेपर्यंत जर सरकारनं मागण्या मागणी पूर्ण नाही केली तर काय काय वाटतं तुम्हाला एकंदरीत?
आता जरांगे पाटलांनी त्यांना तेरा तारखेपर्यंत अल्टिमेट दिलेला आहे, पण जरांगे पाटील काय म्हणतात, तेरा तारीख जर चौदा तारखेला जरांगे पाटलांनी आंतरवाली या ठिकाणी लगेच बैठक घेणार आहेत. बैठक घेतली, पाटलांनी जो निर्णय दिला तो मराठा समाज मान्य करणार, कारण मराठा समाज हा जरांगे पाटलांच्या डोळे झाकून पाठीशी उभा आहे.
सगळं मान्य करणार आहे.
जरांगे पाटील जे म्हणतील तीच पूर्व दिशा ठरणार आहे. त्यासाठी पूर्ण मराठा समाज जरांगे पाटलांचे शब्द उचलणार आहे. जरांगे पाटील जे बोलतील तीच दिशा आमची.
धन्यवाद, धन्यवाद. चलो, अरे ए चल.
अ, काय सांगाल, कुठून आला आहात, तुमचं नाव काय?
आम्ही वडवणी तालुक्यामध्ये तिगाव गाव, गावाचं नाव आहे.
अ, तुमचं नाव काय?
माझं नाव रघुनाथ दगडू कोटुळे उर्फ बाप्पा महाराज कोटुळे.
काय सांगाल एकंदरीत जरांगे पाटलांच्या आज बीड शहरामध्ये शांतता रॅली होती.
हा, मराठीची रॅली शांतताच पार पाडणार आहे. आम्हाला खात्री ना, आमच्या मराठा समाज तसला बाकीच्या रक्तासारखा खराब रक्ताचा नाही, एकजुटीने शांततेतच रॅली पार पाडणारा मराठा समाज.
आता जरांगे पाटलांनी सरकारला तेरा तारखेपर्यंत अल्टिमेटम दिला, काय वाटतं बरं सरकार काय निर्णय घेईल?
नाही नाही घेतलं सरकारने निर्णय तर दादा जे सांगतील ते आम्ही ऐकायला तयार आहेत ना. पूर्ण मराठा समाज एकजुटीनेच ऐकणार त्यांचं, ते जे सांगतील तेच.
पण एक समाज म्हणून काहीतरी तुमच्या भावना असतील ना, की काहीतरी स- असं असं
काय म्हणले?
एक समाज बांधव म्हणून एक जरांगे पाटलांनी जो काही निर्णय घेतलाय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं?
भावना भावना नाही, आता एवढे प्रत्येक जिल्ह्याची रॅली बघून सरकार पण हादरलंय ना, त्याला दिल्याशिवाय पर्यायच नाही आता मराठ्यासाठी आरक्षण.
म्हणजे सरकार निर्णय घेईल का असं?
हो, घेईन वाटते, पर्यायच नाही त्याच्यावर.
सरकारला घ्यावाच लागणार निर्णय.
हा
अच्छा, पण काही जण म्हणतायत की आता आरक्षण देऊ नका, त्या ज्या नोंदी सापडल्या त्या सुद्धा रद्द करा.
नाही, नोंदी सापडल्याला त्यांना काय करताच येणार ते ओरिजिनल पूर्ण सापडलेलेच आहेत ना. जरांगे पाटलांनी जे काढले ते उकरून ते योग्यच आहे पहिलंच ते, त्याच्यामुळे काय अडचण येणार नाही काय.
अ, काय सांगाल, कुठून आला, तुमचं नाव काय?
तिगावहून, तालुका वडवणी, तिथून आलो.
अ, जरांगे पाटलांनी सरकारला तेरा तारखेपर्यंत अल्टिमेटम दिला, काय वाटतं सरकार निर्णय घेईल का?
सरकारला निर्णय घ्यावाच लागेल, नाही घेतला तर सरकारला ह्याचे परिणाम भोगावे लागतील.
बरं, सरकारने एक
लोकसभेला परिणाम भोगले, आता विधानसभेच्या निवडणुका आहेत.
आता सरकारने मीटिंग सुद्धा बोलवली होती विरोधी पक्षाची, त्याचा विरोधी पक्ष बी आला नाही, सरकारने बी त्याच्यावर काही चर्चा केली नाही.
हम्म. जरांगे पाटील जे म्हणते ते आम्ही इथून पुढे हे होणार.
जरांगे पाटील म्हणतात की दोनशे अठ्ठ्याऐंशी उभा करू.
दोनशे आठ वर्ष उभा केले तर आम्ही निवडून आणू ना. जरांगे पाटील बोलते तेच आता आहे.
अ, या या बोला, मी विचारतो तुम्हाला नाव काय सांगाल, कुठून आला, तुमचं नाव काय,
वडून आलो शेंडगे.
मिशन दोनशे अठ्ठ्याऐंशी म्हणा.
कुठून आला?
हो, मिशन वडवणी वडवणी.
वडवणी. काय भावना आहेत, आज बीडमध्ये शांतता रॅली पार पडते?
चांगल्या पद्धतीमध्ये रॅली चांगली पडे आणि पाटलाच्या पाठीमागे आमचा समाज समजा एकजुटीने सोबत आहे.
सगळं भव्य वादळ दिसतंय दिसतंय ते सगळं.
या समोर काय सांगाल, कुठून आला, नाव काय तुमचं?
आम्ही तिगावून वडवणी, विठ्ठल काळे, तिगावून आलेलो तर शांतते शा एकदम शांततेत रॅली जरांगे पाटलाची, कुठं काय गडबड नाही, काही नाही.
मराठवाड्यामध्ये जोरदार प्रतिसाद भेटतोय,
फुल एकदम प्रतिसाद बघायला भेटतो, हे काय सगळेच बघत येतात.
तेच ना, मग सरकारला कुठेतरी निर्णय घ्यायला आता वेळ,
हा, सरकारला निर्णय घ्यायलाच पाहिजे. सरकारने एवढं पाहून जर सरकार निर्णय घेत नसेल तर मग आता ते सर ब- पाटलांनी तर सांगून दिले दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवणार आहे पाटील.
मग सरकार येईल का दोनशे अठ्ठ्याऐंशी जागावर?
हा, आमचंच सरकार येणार पुन्हा.
ओके.
जरांगे पाटील म्हणजे तेच सरकार.